कवी विनायक गोविंद करंदीकर म्हणजेच विंदा यांची आणखी ही एक सुरेख रचना, उपयोग काय त्याचा? शब्दात भाव नाही, ना वेध अनुभवाचा, रचना सुरेख झाली, उपयोग काय त्याचा? सुगरण रांधणारी, सुग्रास अन्न झाले, अरसिक जेवणारे, उपयोग काय त्याचा? जमली महान सेना, शस्त्रे सुसज्ज झाली, नेता कचखाऊ निघाला, उपयोग काय त्याचा? ऐश्वर्य प्राप्त झाले, झाली दिगंत कीर्ती, स्नेही एक न लाभे, उपयोग काय त्याचा? सर्वास स्वास्थ्य आले, सगळीकडे सुबत्ता, स्वातंत्र्य फक्त नुरले, उपयोग काय त्याचा? केले गुरु अनेक, यात्रा कित्येक केल्या, केले गुरु अनेक, यात्रा कित्येक केला, शांती न प्राप्त होता, शांती न प्राप्त होता, उपयोग काय त्याचा? उपयोग काय त्याचा?